अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. प्रत्येकजण मनापासून स्वामींची सेवा करत असतो, पण जर तुम्ही खास दिवशी स्वामींची सेवा केली तर स्वामी तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. तर चला तर पाहूया कोणत्या दिवशी स्वामींची सेवा केल्याने तुमच्यावर कृपा होईल. रविवार हा दिवस स्वामी भक्तांसाठी खास दिवस आहे. या दिवशी स्वामींच्या चरणी म्हणजे तुम्हाला स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करायची आहे. या सेवेमुळे स्वामींची कृपा तुमच्यावर होईल आणि स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. आपण ज्या विश्वासाने प्रेमाने स्वामींना जो नैवेद्य दाखवतो त्या भक्तांवर स्वामी खुश असतात. जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल, स्वामींचे सेवेकरी असाल, जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर तुम्हाला रविवारी स्वामींची अनन्यभावे भक्तिभावाने पूजा करायची आहे. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी घरातील देव्हाऱ्यासमोर बसायचे आहे. स्वच्छ आंघोळ करून निर्मळ मनाने तुम्ही हा एक मंत्र बोलायचा आहे. तो बोलल्याने तुमच्यावरती स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला जे हवे आहे ते सर्व देतील, तुमचे सर्व दुःख संकटे दूर करतील. फक्त उठल्याबरोबर स्वच्छ स्नान करून तुम्ही देवघराच्या समोर बसायचा आहे व तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा बोलायचा आहे. तर चला तर पाहूया असा कोणता मंत्र आहे. रविवारच्या दिवशी तुम्हाला ही सोपी स्वामी सेवा करायची आहे. या दिवशी सकाळी हात जोडून तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे, ज्यामुळे तुमची दिवसाची सुरुवात स्वामींच्या नावाने होईल. तर हा मंत्र आहे महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि स्वामींचा अशा पद्धतीने जय जयकार देखील करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात या नावाने जयघोषाने केली तर स्वामी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमचा दिवस स्वामींच्या नावाने होईल. रविवारच्या दिवशी तुम्ही स्वामींच्या या मंत्राचा जपाने आपल्या दिवसाची सुरुवात करा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या दिवशी तुम्ही काहीही झाले तरी सकाळी उठताच या मंत्राचा जप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.